तुमचं नाव सांगा, पत्ता सांगा आणि तुम्ही जे काम करता त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी अय्यूब शेख, कळंब येथे वास्तव्यास आहे. मी पहिल्यापासून एक 20 वर्षापासून कृषी मित्र आहे. कृषी मित्राचं काम करत असताना, पत्रकारितेचं काम करत असताना मला प्राणीमित्रांची आवड निर्माण झाली व कोरोनाच्या एक 2 वर्ष अगोदरपासून 2017पासून मला प्राणीमित्र म्हणून माझं कार्य सुरू झालं आहे.
तुम्ही कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी राहता. जी घटना झाली काल, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
मी काल पेठ भागातील जे हजरत बागवान शाह रहमतुल्लाह अली जी दर्गा आहे, तिकडे पारगावला रस्ता जातो. मी पारगावला माझ्या एक नातेवाईकांना आणण्यासाठी माझी गाडी, फोर व्हीलर गाडी घेऊन चाललो होतो. जाताना दर्गा क्रॉस केल्यावर एक 100 फुटावर त्या ठिकाणी एक रडण्याचा आवाज आला. लहान लहान कुत्रीची पिल्लं असायत असा मला संशय आला. मग मी गाडी रिवर्स टाकली. अगोदर असं वाटलं निघून जाऊ, नातेवाईकाला घाई आहे आणण्याची, परंतु माझी जी काय माझ्यातला जो काही प्राणीमित्राचा जो हे आहे, म्हणजे जी माझी एक माया ममता आहे, ती मला पुढं जाऊ देत नव्हती. मी गाडी रिवर्स टाकली, रिवर्स गिअर टाकला आणि रिवर्स आलो. बघितलं तर दोन कुत्री, छोटीशी पिल्लं, कुत्रीची जे पिल्लं आहेत ती रडत होती आणि बघितली मी ती डांबरी रस्त्याला यायचा प्रयत्न करत होती, उपरस्त्याला. त्यानंतर मी ते दोघांना उचललं आणि थोडं साईडला टाकण्याचा प्रयत्न केला, साईडला घेऊन गेलो. परंतु तिथं गेलो तर तिथं बघितलं तर परत 3 कुत्री मला दिसली माझ्या लेफ्ट साईडला. ते 3 मी परत त्यांना घेतलं आणि परत साईडला करण्याचा प्रयत्न केला तर परत माझ्या लेफ्ट साईडलासुद्धा परत 3 कुत्र्याची पिल्ली दिसली अशी. त्यानंतर खाली 2 दिसली अशी. मला जवळजवळ 12-11 छोटी छोटी जी कुत्र्याची पिल्लं आहेत ही दिसली आणि एक व्हाईट एक ब्लॅक, एक व्हाईट एक ब्लॅक. थोडा वेळ मी चक्रावून गेलो की हे काय नेमकं, आपली परीक्षा तर नाही. आत्तापर्यंत कधी 12-12 पिल्लं मी बघितले नाही. एक 2 3 4 ठीक आहे. मला अगोदर वाटलं कुत्री आता इथं येईल, कुत्रीची पिल्लं आहेत, आपण जवळ गेलो आपल्यावर धावेल, आपल्याला चावेल, पण नाही. ही जी छोटी छोटी पिल्लं होती ही उन्हामध्ये ना गरम, ती दगडी गरम झाली होती. 12 वाजता प्रखर ऊन पडलेलं होतं आणि ते ऊन झाल्यामुळं अज्ञात व्यक्तीने कोणतरी त्यांना अगोदर सोडून दिलेलं होतं त्या ह्याच्यामध्ये, त्या मुरुमाच्या ठिकाणी. परंतु नंतर त्यांना गरम व्हायला लागलं, तसं तसं ती रस्त्याच्या कडेला यायला सावली शोधू लागली. कुठेतरी ती त्यांना भूक लागली होती, ताण लागली होती. त्यांच्याजवळ कोणी कुत्री दिसली नाही. मी जवळजवळ अर्धा तास वाट बघितला. त्यावेळेस माझ्या मदतीला तिथं कोणी माणसं नाही, निर्जन स्थळ आहे, कोणतरी निर्दयी माणसाने या पिल्लाने तो सोडून गेला असं असा माझा समज झाला. कारण कुत्री जवळजवळ समजा कुठं पिल्लांना जन्म देते, ती कुठेतरी आडोसा बघते, मातीचा कुठेतरी एरिया बघते, थंड ओलावा किंवा सावली बघते. या ठिकाणी जे उपरस्त्याला हे तारेचे एक कंपाऊंड चालू होतं, त्या कंपाऊंडपाशी खाली काही सुकी झाडं तोडलेली आहे आणि तिथूनच पारगाव फाट्याहून पारगावकडे रस्ता जातो. तर मग अर्धा तास मी थांबलो. माझ्या गाडीमध्ये पाण्याची बॉटल होती, मी ती बॉटलमधून त्यांना पाणी पाजलं. दूध तर माझ्याकडे नव्हतं, परंतु पाणी पाजल्यानंतर मग आता म्हणलो माझं मन पुढं जायला होतच नव्हतं आणि मदतीला कोणी नव्हतं, एकटा होतो मी. त्यावेळेस मी 2-3 लोकांना फोनही करण्याचा प्रयत्न केला, पण फोन रिसीव्ह कोणाची झाली नाही. त्यावेळेस मी त्यांना सावली केली. झाडाचा थोडासा पाला होता, पाला पाचोळा, तो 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 असा झाकला त्याच्यावर आच्छादन आणि त्यांना सावली करून मी पारगावला गेलो. नातेवाईकांना माझ्या घेऊन आलो. येताना नातेवाईक म्हटले की मी पण बघते की आमच्या त्या सासू होत्या, तिथे उतरल्या होत्या. त्यांनी म्हटले की मी बघते. तर त्यांनी पण अंदाज बांधला की ही पिल्लं सोडलेली आहे कोणतरी जाणून बुजून. त्यातली काही जी निम्मी पिल्लं होती, काही मेल काही फिमेल. तर आमचे नातेवाईक ते बोलले की हे कोणतरी सोडलेलं आहे, ही कुत्री इथं पिल्लांना जन्म कुत्रीने दिलेला नाही. मग तो पूर्णपणे असा संशय बळावल्यानंतर मी मंचर येथील शिवाधार फाउंडेशनचे आमचे मित्र महेश भाऊ थोरात यांना कॉल केला. महेश भाऊ बोलले मी थोडासा बाहेर आहे, पण मी तुम्हाला अनिल वायकर माझा जो असिस्टंट आहे त्याचा नंबर देतो. तो प्राणी मित्र जो अनिल वायकर आहे त्याचा पण मला कॉल आला की आपण एक तास, एक अर्ध्या पाऊण तासामध्ये मी अवेलेबल होतो. त्यानंतर मी कळंब येथे यात्रा होती, आमच्या नातेवाईकांना सोडलं आणि ताबडतोब जेवण न करता त्या ठिकाणी पुन्हा निघून गेलो. जाताना दूध नेलं, पाणी नेलं आणि अनिल वायकर यांना गाडीमध्ये मंचरहून बसून आम्ही तिथे मदतीकरता ताबडतोब गेलो आणि रेस्क्यू सुरू केलं. रेस्क्यू सुरू करत असताना काही मंचर येथील एक ज्वेलर्सची जाहिरात करणारी 2-3 मुलं होती, ते पण तिथं थांबली, बरीच लोकं थांबली. त्यांनी आम्हाला हेल्प केली, ती दगडी बाजूला काढली, कारण दगडीच्या कपारीमध्ये खाली ती जी पिल्लं होती, जी छोटी छोटी पिल्लं होती ती अक्षरशः खाली घुसली होती, कारण त्यांना सावलीमध्ये जायचा प्रयत्न करत होती, कारण ऊन भरपूर पडलं होतं आणि जवळजवळ 1:30 वाजला होता. जवळजवळ 1 तास आम्ही लेट झालो मदत करण्याकरिता, कारण माणसं अवेलेबल होती, एकट्याच ते काम नव्हतं. अशा वेळेस खाली सर्प वगैरे पण असू शकतात. त्या ठिकाणी मुरुम आहे, ती जी अशी चारीवाजा मुरुम आहे, तिथं मोठमोठी दगडं एक माणसाला शक्य नव्हतं, दगडी गरम होती. अशा वेळेस एक एक दगड काढला तर दुसरा दगड त्या पिल्लांच्या अंगावर जाण्याची शक्यता होती. मग अनिल वायकर, आम्ही म्हणजे आणि अनिल वायकर शिव आधारचं काम करतात आणि आमचं इनोसंट ह्युमन ग्रुप जे आहे, आम्ही असं आमच्या पथकाने ती मदत केली आणि त्यांना बाहेर काढलं सावलीला. एक कॅरेट होतं, कॅरेटमध्ये ठेवलं, ते कॅरेटमध्ये सगळं कापड वगैरे अंथरलं. त्यांना आणल्या आणल्या मग पाणी थोडं चालू केलं, थोडं थोडं पाणी द्यायला सुरू केलं, दूध द्यायला सुरू केलं. आणि त्यापैकी मग आम्हाला खूप वाईट वाटलं, आनंद पण झाला. आनंद याचा झाला की आम्ही 11पैकी 9 पिल्लांचा जीव वाचवू शकलो, परंतु दुर्दैवाने 2 पिल्लं जी आहे छोटी छोटी ती पाण्या वाचून आणि उष्माघाताने आणि त्यांना हार्ट अटॅक आला असावा, ते दोन्ही पण जागेवर मृत झाली होती.
आता ही जी आता ही जी पिल्लं आणलेली आहेत तुम्ही, तर तुम्ही कशा पद्धतीने त्यांचं संगोपन करणार आहात आणि त्यांचं पुढं काय करणार आहे तुम्ही?
आता मी आणि आमचे महेश भाऊ थोरात आणि तसेच कल्लू इनामदार आहेत, या लोकांनी हेल्प म्हणजे हेल्प देण्याचं कबूल केलेलं आहे की आपण सगळे मिळून नाही का या ठिकाणी ही जे आता एकलेऱ्यामध्ये एक छोटंसं बंद पडलेली हॉटेलची जागा या ठिकाणी आम्ही त्यांना त्यांची व्यवस्था केली आहे. त्यांना रोज फिडिंग चालू आहे, दूध चालू आहे. आता थोडेसे ते आम्ही ॲडॉप्शन करता आव्हान करणार आहोत सोशल मीडियामार्फत की ज्या लोकांना फिमेल छोटं पिल्लो पाहिजे असेल त्यांनी आम्हाला संपर्क करावा, महेश भाऊ थोरातांना संपर्क करावा, तसेच कोणाला फिमेल पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करावा. आणि अशा प्रकारे निर्दयीपणे म्हणजे जे काही कोण माणूस सोडून गेला आहे त्याची ही जी पिल्लं आहेत ही शक्यतो ती पाळीव कुत्री असावी. त्या कुत्रीला पिल्लं झाली त्यानंतर यांनी ही आणून त्या ठिकाणी सोडली होती. मी आपणास सोशल मीडियाद्वारे आणि आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून अमोल जाधव साहेब तुम्ही आमची दखल घेतली आणि या ठिकाणी तुम्ही आमची न्यूजसाठी आलात त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. महेश भाऊ थोरातांचं एक फार सुंदर कार्य चालू आहे. मंचरमध्ये ते फिडिंग करतात, कळंब एकल्यामध्ये आम्ही फिडिंग करतो. कधी कधी स्वतःच्या खिशातून पैसे टाकून हे फिडिंग करावं लागतं. महेश भाऊ थोरातांना जवळजवळ कमी 80 कुत्र्याची छोटी छोटी कुत्री आहेत त्यांना फिडिंग करावं लागतं. ते फिडिंग करत असताना फार म्हणजे त्यांची ओढाताण होते, परंतु फिडिंग मोठ्या कुत्र्यांना करू शकतो, छोट्या कुत्र्यांना कोण फिडिंग करणार? कारण अक्षरशः लहान बाळासारखं त्याला ते निप्पल घेऊन दूध पाजावं लागतं, बॉटलमध्ये दूध पाजावं लागतं. दूध पण जास्त होऊ नये, कधी कधी गॅस्ट्रोची भीती आहे. तर अशा प्रकारे मी एक आव्हान करतो समाजातील काही जागरूक नागरिकांना की ते बेजान ते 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 बेजुबान जानवर आहेत आणि ते वाचाहीन आहेत, त्यांना वाचा नाही, ते बोलू शकत नाही, मला भूक लागली, मला तहान लागली किंवा मला उन्हात सोडू नका. तर कृपया हात जोडून विनंती आहे की तुम्ही आम्हाला संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 9822285822. मजबूत थोरात आहेत मंचरचे, त्यांना तुम्ही संपर्क करा, मंचरमध्ये ते अवेलेबल होतील. तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही ते घेऊन जाऊ. परंतु अशा प्रकारे निर्जन स्थळी आणि निर्दयीपणे अशा प्रकारची तुमची माया ममताची आटू देऊ नका आणि त्यांना असं ठेवू नका, त्यांना मृत्यूच्या दाढीमध्ये ढकलू नका.
तुमचा जो इनोसंट ह्युमन ग्रुप जो आहे तो कशा पद्धतीने काम करतो, काय काम करतो?
आम्ही 2 वर्षापासून लॉकडाऊनपासून इनोसंट ह्युमन ग्रुप काम करतो. मग असे भटकलेली काही काही कधी कधी जी वानर असतात, माकडं असतात किंवा मग काही अर्थ हे जे आपले मांडूळ वगैरे असतात, मध्यंतरी आम्ही त्यांना मांडूळ एकल्या एरियामध्ये मांडूळला पण जीवदान दिलेलं आहे. कुत्र्यांना जे काय ते फिडिंग, जी काही भटकी कुत्री श्वान आहेत त्यांना अन्न पाणी कधी कधी फार त्यांची अडचण होते. काही लोक त्यांना मारहाण करतात, कृपया त्यांना मारहाण करू नका. त्यांचा दवाखाना वगैरे एक आम्ही आमच्या स्वखर्चातून 2 ते 3 लोकं आहोत आम्ही आमचं कार्य चालू आहे. आम्हाला कुठल्या प्रकारचं मानधन, सरकारी मानधन नाही, परंतु लवकरच नोंदणी झाल्यानंतर आम्ही ते ॲप्लाय करणार आहोत. आता तर आत्तापर्यंत जे फिडिंग चालू आहे रोज जवळजवळ कमीत कमी 14 ते 15 जी काही श्वान आहेत, भटके श्वान आणि काही काही ठिकाणी मांजर आहेत, त्यांनासुद्धा आमच्यातर्फे फिडिंग सुरू आहे.